मातोश्री शारदाताई शिंदे म्हणजे फुले शाहू आंबेडकर विचाराला वाहून घेतलेलं एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व. त्यांचा वारसा घेत त्यांनी शैक्षणिक संस्थांची निर्मिती करत अनेक बहुजनांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आमूलाग्र बदल केला आणि नवक्रांती निर्माण केली. अशा ताईंच्या स्मरणामध्ये भारतीय दलित पॅंथर शाखा लातूरच्या वतीनं त्यांची जयंती साजरी करण्यात आली. बहुजन हिताय या वसतिगृहामध्ये या वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर वसतिगृहातील असलेल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सरकारी वकील ॲडव्होकेट शिंदे तसेच प्रख्यात व्याख्याते नरसिंगे सर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन सुनील मांदळे यांनी केलं होतं. संबंधित कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन कल्याणदासी यांनी मांडलं. एकंदरीत ताईच्या जयंतीनिमित्त केलेला हा उपक्रम स्तुतितुल्य आहे हे मात्र नक्की. Special report, DTV Maharashtra, Vishal Lamture, Latur.